सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची विटंबना केल्याप्रकरणी आंबेडकरी समाजाच्या विविध संघटनेमार्फत nashik रोड येथे आज दिनांक 12 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात आयुक्त प्रवीण गेडाम यांना निवेदन देण्यात आले. तसेच nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना समाजकंटक नराधमांवर कठोर कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात आले. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची हेतुपुरस्सर तोडफोड करून समाजकंटक सोपान दत्ताराव पवार या माथेफिरूने विटंबना केली. सदरच्या कृत्यामुळे देशातील समस्त आंबेडकरी समाजाच्या व संविधानप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. माथेफिरू पवार याला पोलिसांनी तात्काळ अटक केली असून त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सर्वच संघटनेच्या वतीने केली जात आहे.
इंसान में भेद है उस किताब का नाम वेद है. जहां इंसान इंसान में भेद है उस किताब का नाम वेद है. जहां हर इंसान समान है उस ग्रंथ का नाम मेरे भीमराव का संविधान है. उस ग्रंथ का नाम मेरे भीमराव का संविधान है. जगात किंबहुना देशाची प्राणप्रिय असलेला आमचा ग्रंथ भारतीय संविधान, या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना खऱ्या अर्थानं मला वाटतं मिर्जापूर परभणी या ठिकाणी झालेली आहे. आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील असलेला बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, त्याच्या बाजूला असलेलं खऱ्या अर्थानं संविधानाची प्रतिकृती, या प्रतिकृतीचा एका माथेफिरूने नव्हे तर एका समाजकंटकाने जाणून बुजून खऱ्या अर्थानं त्याची विटंबना केलेली आहे, अवहेलना केलेली आहे. खरं तर आम्ही सर्व आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं, सर्व समाज माध्यमांच्या वतीनं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ india असेल, आंबेडकर गट असेल, त्यांना वंचित बहुजन आघाडी असेल, बहुजन समाज पार्टी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, त्याचबरोबर सर्व सर्व जेवढ्या भीम आर्मी असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं जाहीर तीव्र शब्दामध्ये या घटनेचा आम्ही निषेध करतो. आणि निश्चितच आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असल्यामुळे त्यांचा कायद्याचा आम्ही तंतोतंत पालन करणारे भीमसैनिक आहोत. आणि निश्चितच आज संवैधानिक माध्यमातून आम्ही या ठिकाणी nashik रोड पोलीस स्टेशनचे PI यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिले आहे. कठोरात कठोर कारवाई त्या माथेफिरूवर झाली पाहिजे आणि निश्चितच राष्ट्रद्रोहाचा, देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे. निश्चितच त्याच्या पाठीमागे कोणी मास्टर माइंड आहे का, त्याला कोणी हे करायला भाग पाडलंय का, या घटनेचा सखोल अभ्यास करून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. अन्यथा सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं nashik जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा आम्ही या ठिकाणी इशारा देतो. आणि निश्चितच आमच्या सर्वांसाठी, भारतीयांसाठी संविधान हे प्राणप्रिय आहे आणि निश्चितच त्याचा आदर आम्ही आयुष्यभर करत असो. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रकर्षाने नामदेवजी ढसाळ यांनी लिहिलेल्या कवितेचा संदर्भ या ठिकाणी लागू पडतो. ती म्हणजे अशी, काल पुन्हा कुठल्या तरी रंडीच्या बाजारामध्ये एका रंडीचा डाव मोडला, रंडीचा भाव मोडला आणि आज आमच्या अस्मितेवर रंडीच्या भडव्यांनी हल्ला चढवला. खऱ्या अर्थानं कालची जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, निषेधार्थ आहे. या भारतीय संविधान हे देशातील सर्वोच्च संविधान असून हे जगातील सर्व उत्तम असं संविधान आहे. कुठल्या तरी माते फिरवणी असेल, समाजकंटक असेल, नराधम असेल की त्यांनी त्या शिल्पाची मोडतोड केली. तुम्ही किती सूर्य झाकण्याचा प्रयत्न करा पण सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही, हे असं बाबासाहेबांचं संविधान आहे. निश्चित या कृत्याचा आम्ही सर्व आंबेडकरी समाज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आम्ही आमच्या सर्व रास्त मागण्या या सन्माननीय nashik रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय गिरी साहेब यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे आणि निश्चित त्या आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवतील, त्याबद्दल त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. यानंतर देखील अशा प्रकारे जर कृत्य झाले, आम्ही आज या ठिकाणी शांततेपणे हे निवेदन केलेलं आहे किंवा शांततेपणे येऊन हे निवेदन दिलेलं आहे. पण यापुढे जर असा कुठल्या प्रकार जर झाला तर समस्त आंबेडकरी समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची शासनाने दखल घ्यायची आहे आणि त्या मातू फिरवर आणि त्याच्या पाठीमागे असलेला मास्टर माइंड यांच्यावर कठोर कारवाई शासनाने करावी ही आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो. देशद्रोहाचा गुन्हा त्या समाजकंटकावर दाखल झाला पाहिजे, त्याच्या पाठीमागे असलेला मास्टर माइंड शोधला पाहिजे. कालच्या याच्या पत्रकार परिषदेमध्ये गिरीश महाजन सांगतात की ती माते फिरू आहे, पण त्याची कुठलीही वैद्यकीय तपासणी नाही, कुठला वैद्यकीय अहवाल नाही. तुम्ही कुठल्या आधारावर सांगताय की तो माते फिरू आहे? निदान या घटनेचा माते फिरूच्या पाठीमागचा मास्टर माइंड शोधणं हे अतिशय गरजेचं आहे. मी या ठिकाणी सदर घटनेचा आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
परभणी जिल्ह्यामध्ये मिर्जापूर येथे काही माती फिरू समाजकंटक यांनी संविधानाची जी प्रतिकृती होती त्याची ती विटंबना केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही nashik रोड पोलीस स्टेशन येथे येऊन आमच्या पक्षाच्या वतीने व सर्व आंबेडकर समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध नोंदवला आहे. जय भीम.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.